आज आपण जाणून घेणार आहोत सोयाबीनवरील खोडमाशीचे नियंत्रण कसे करावे. खोडमाशीचा प्रादुर्भाव सोयाबीनची उगवण झाल्यापासून पंधरा दिवसापर्यंत कधी होऊ शकतो. पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत जर झाडाचा शेंडा सुकून खाली झुकलेला आढळला तर त्या झाडावर खोडमाशीचा प्रादुर्भाव झाली असण्याची दाट शक्यता असते. अळी पान पोखरून शिरेपर्यंत पोहोचून शिरेतून पानाच्या देठामध्ये शिरते. अळी जमिनीच्या बाजूने डोके करून म्हणजेच खालच्या दिशेने खोड पोखरत जाते. प्रतिबंधात्मक उपाययोजना यामध्ये पेरणीपूर्वी थायमिथॉक्झॉन तीस टक्के एफ एस या कीटकनाशकाची दहा मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. पिकास पाण्याचा ताण बसू देऊ नये. नियंत्रणाच्या उपाययोजना पेरणीनंतर सात ते पंधरा दिवसाच्या दरम्यान नीम ऑइल दीड हजार पीपीएम तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. क्लोनॅट्रिनिलिप्रोल अठरा पॉईंट पन्नास टक्के एस सी चार मिली किंवा थायमिथॉक्झॉन बारा पॉईंट साठ टक्के अधिक लॅम्बडा सायलोथ्रीन चार पॉईंट साठ टक्के झेड सी सहा मिली प्रति पंधरा लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी.